आज अशोक लेलँडच्या LCV light commercial vehicle याचा शुभारंभ आणि लोकार्पण धुळा शहरमध्ये झालं आहे. हा ATC point आहे आणि इथे आम्ही sales, service and spares, the 3S जे आपण ऑटोमोबाईलमध्ये म्हणतो, ते अंडर वन रूफ देणार आहोत. इथे आमच्यामध्ये तुम्हाला सांगतो, साथी ही गाडी आपल्या जिल्ह्यात पहिल्यांदाच आलेली आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे बडा दोस्त, दोस्त आणि मित्र आणि पार्टनर या बस आपल्याकडे व्हेकल्स भेटतील. आजच्या प्रोग्रामला आलेले आपले मान्यवर, आमचे LCVचे हेड आदरणीय विप्लव शाह सर, आपले जिल्ह्याचे पोलीस निरीक्षक सर आणि सोनाली कुलकर्णी अभिनेत्री, हे तीन आपले आज मान्यवर आलेले होते. त्यांनी आल्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आपला हा शोरूम आयांश ऑटोमोबाईल या नावाने आलेला आहे, सुरत मुंबई एक्सप्रेसवे, अग्रवाल कंपाऊंड इथे. तर आपण सर्वांनी लोकांनी यावे आणि इथे व्हिजिट करावे. Thank you so much.
आभार मानले आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके SP साहेब आलेले आहेत. खरं तर इतकी दगदग असते, इतक्या गोष्टी असतात तुमच्या स्केड्यूलमध्ये, पण तरी देखील आपल्या लोकांसाठी वेळ काढणं सकाळी सकाळी हे अत्यंत कौतुकास्पद आहे. सर, तुम्हाला भेटून आनंद झाला, संपूर्ण मंत्री परिवाराला भेटून आनंद झाला आणि मला ही गंमत वाटली की अशोक लेलँड यांच्या लाईट कमर्शियल व्हेकल्सच्या या शोरूमच्या उद्घाटनाचा तसा योग असताना माझी कशी काय निवड केली गेली. माझा काय तसा संबंध येत नाही LCVशी, पण तेच तर गंमत आहे. मला असं वाटतं की आम्हा कलाकारांचा संबंध प्रत्येक प्रॉडक्टशी, प्रत्येक ब्रँडशी, प्रत्येक ग्राहकाच्या मंडळींशी येतं, कारण आमचे रसिक प्रेक्षक हे प्रत्येक गोष्टीचा आस्वाद घेणारे, प्रत्येक गोष्टीचा लाभ घेणारे आणि